मेळघाटचे लोकप्रिय आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते गेल्या शुक्रवारी निराधार महिलांना आर्थिक सहाय्य करून सहकार्य करण्यात आले. यामध्ये तब्बल 7,80,000 रुपये उपविभागीय अधिकारी कार्यालयात वाटप करण्यात आले. प्राप्त माहितीनुसार धारणी उपविभागीय अधिकारी कार्यालयात 10 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव अधिकार दिवसाचे औचित्य साधून प्रभारी उपविभागीय अधिकारी संदीप अपार यांच्या उपस्थितीत आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते धारणी तालुक्यातील निराधार महिलांना आर्थिक सहाय्य करण्यात आले. या महिलांमध्ये प्रामुख्याने सौ शांती जवरकर, सौ ललिता गुर्वेकर, सौ अनिता पटेल, सौ कलाई जवरकर, सौ अनिता मावसकर, सौ रुपाय लावेकर सह एकूण 39 महिलांना सहायता निधी वाटप करण्यात आले आहे. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल वेळोवेळी आपल्या मतदारसंघातील नागरिकांना निरनिराळ्या प्रकारे सहकार्य करीत असतात. याचे एक उदाहरण महिलांना आर्थिक सहाय्य केले आहे. या प्रसंगी बोलताना आमदार यांनी सांगितले की निराधार महिला जर शासनाच्या लाभापासून वंचित असेल तर त्यांनी आमदार राजकुमार पटेल व मित्रमंडळाला संपर्क करून शासकीय लाभ घेण्याकरिता आपले नाव नोंदणीकृत करावे. आर्थिक सहाय्य मिळाल्यानंतर महिलांनी आपल्या आमदाराचे आभार व्यक्त केले. यावेळी महिलांच्या चेहऱ्यावर एक आनंदाची लहर पसरली होती हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन सह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.